लग्नाचं जाळं पर्व २ भाग २६. दक्ष एकीकडे ऑफिसचे कॉल्स घेत होता तर एकीकडे उरलंसुरलं पॅकिंग सुरू होतं. सगळीकडे पसारा होता. दीक्षा तर हे सगळं पाहून वैतागून गेली होती. शेवटी तिने त्याला रूमबाहेर हाकललं आणि त्याचं पॅकिंग पूर्ण केलं. लंच वगैरे करून सगळ्यांचा निरोप घेऊन दोघे एअरपोर्टवर जायला निघाले. संध्याकाळच्या सुमारास लुफ्तान्साच्या फ्लाईटने टेक ऑफ घेतला आणि आपले प्रेमवीर निघाले क्रोएशियाला. आता पुढे. तारिका तिच्या रूममध्ये बसली होती. डोक्यात हजार विचार फिरत होते. एक मन सांगत होतं सरळ सांगून टाकावं दर्शनला, मी नाही हे काम करू शकत. दक्षने त्याच्या टीमवर ठेवलेल्या विश्वासाला असा तडा देणं तिच्या मनाला पटत नव्हतं. तिच्या अडचणीच्या काळात दर्शनने तिची खूप मदत केली होती. पण स्वतःच्या सख्ख्या बहिणीसोबत हे असं वागणं आणि तेही कुठल्यातरी जुन्या बदल्यासाठी तिला पचत नव्हतं. काय करावं कळत नव्हतं की अचानक तिला उत्पलचं बोलणं आठवलं. त्याच्याशी बोलावं का या विचारात तिने त्याचा नंबर डायल केला. हॅलो, पलीकडून उत्पलचा आवाज आला. तो ऑफिसमध्येच होता अजूनही. बोल तारिका, बिझी आहेस? प्रेझेंटेशनवर काम करतोय. उद्या फायनल करून द्यायचंय अनुप सरांना. उत्पल एकीकडे काम करत म्हणाला. उत्पल, मला जरा महत्त्वाचं बोलायचंय तुझ्याशी. भेटू शकतोस? तारिकाने विचारलं. Any problem? त्याने विचारलं. तसंच काहीसं. 8 वाजता ऑफिसजवळच्या कॉफी शॉपमध्ये भेट, तो म्हणाला. Thanks Utpal, bye. तारिकाने कॉल कट केला. उत्पलने त्याचं काम संपवलं आणि अनुपला प्रेझेंटेशन पाठवून तो तारिकाला भेटायला निघाला. त्याचा फोन वाजला. दिव्या कॉल करत होती. बोल शोना, त्याने कॉल रिसीव्ह केला. निघालास ऑफिसमधून? तिने विचारलं. हो जस्ट, तारिकाला भेटायला चाललोय. तिचं काम आहे काहीतरी, उत्पल म्हणाला. काय काम आहे? दिव्याच्या कपाळावर सूक्ष्म आठी उमटली. अगं माझी जेलस गर्लफ्रेंड. गेले काही दिवस ती जरा टेन्शनमध्ये आहे. मी तिच्याशी बोललो पण तिने काही सांगितलं नाही. आता स्वतःहून कॉल केलेला बोलायचं म्हणून. कामाबद्दल असेल काहीतरी, उत्पल तिला समजावत म्हणाला. जलस नाही रे, पण तुझ्याकडे सगळ्यांना भेटायला वेळ असतो, मी सोडून, दिव्या गाल फुगवत म्हणाली. तसं नाही रे बाळा. बरं ओके, एक काम करूया. तारिकाला भेटतो मी आणि त्यानंतर तुला पिक करतो. आज डिनर तुझ्यासोबत, उत्पल हसून म्हणाला. खरंच? दिव्या खुश झाली. येस, प्रॉमिस, उत्पल म्हणाला. सी you. त्याने कॉल कट केला. तारिका कॉफी शॉपमध्ये उत्पलची वाट पाहत होती. तिच्या चेहऱ्यावर बेचैनी स्पष्ट दिसत होती. उत्पल तिच्यासमोर येऊन बसला. हाय, त्याने स्माईल दिली. हाय, ती कसंबसं हसली. कॉफी घेशील ना? त्याने विचारलं तशी तिने मान डोलावली. त्याने कॉफी ऑर्डर केली. बोल, काय झाले? त्याने विचारलं. उत्पल, ॲक्च्युली, असं म्हणत तारिकाने सुरुवातीपासूनची सगळी स्टोरी त्याला सांगितली. ते सगळं ऐकून त्याला धक्काच बसला होता. तारिका, are you mad? काय करायला निघालीस तू? आणि तेही कुणाच्या सांगण्यावरून? उत्पल जरासं चिडत म्हणाला. I know माझं चुकलंय उत्पल, पण मी काय करू रे? दर्शन माझा चांगला मित्र आहे. ज्यावेळेस मला गरज होती त्यावेळेस एक तोच होता माझ्यासोबत. जॉब नव्हता माझ्याकडे तेव्हा त्यानेच फायनान्शियली मदत केली आहे मला. असं असताना त्याला नाही म्हणणं, तारिका बोलत होती. तारिका, डोकं फिरलंय का तुझं? त्याने कधी काळी तुला मदत केली म्हणून तू तुझा प्रेझेंट आणि फ्युचर बर्बाद करायला निघालीस? जरा विचार कर. दक्ष सरांना हे कळेल तेव्हा काय होईल?
तुझा जॉब तर जाईलच, पण रेप्युटेशन खराब होईल ते वेगळंच. या घडीला निदान जॉब तरी आहे तुझ्याकडे. तुझी फॅमिली तुझ्यावर अवलंबून आहे तारिका. तुझ्यासोबत त्यांनाही रस्त्यावर आणणार का तू? उत्पल वैतागत म्हणाला. तारिका विचारात पडली होती. काय करू मी? तिने रडवेल्या आवाजात विचारलं. माझं मत विचारशील तर दक्ष सर परत आले की तू सरळ त्यांच्याशी बोलून घे. हे बघ तारिका, लपवाछपवी करण्यापेक्षा सरळ सांगितलेलं बरं. तसंही दक्ष सरांना भनक जरी लागली ना की दर्शन हे असं काहीतरी प्लॅन करतोय तर त्याला तर ते सोडणारच नाहीत, पण त्यांना तुझ्यापर्यंत पोहोचायलाही वेळ लागणार नाही. सो प्लीज, रिक्वेस्ट आहे माझी. ते परत आले की सांग त्यांना खरं काय ते. उत्पल कळकळीने म्हणाला. तू म्हणतोस ते बरोबर आहे उत्पल. खरंच खूप मोठी चूक करायला निघालेली मी. Thanks तू मला समजावलंस. दक्ष सर आले की मी त्यांच्याशी बोलेन. दर्शन त्याच्या मनसुब्यामध्ये सक्सेसफुल नाही झाला पाहिजे. तारिका मनाशी काहीतरी ठरवत म्हणाली. ग्रेट. बरं चल मी निघतो आता. Take care. Utpal हसून म्हणाला आणि बिल पे करून तिकडून निघून गेला. दक्ष दीक्षाचं फ्लाईट झाग्रेबमध्ये लँड झालं आणि दोघांच्या उत्साहाला उधाण आलं. लगेच कलेक्ट करून दोघे एअरपोर्टबाहेर आले. दक्षने ऑलरेडी त्यांच्यासाठी कार बुक केली होती. दोघे हॉटेलकडे निघाले. दीक्षा क्रोएशिया एक्सप्लोअर करण्यासाठी एक्सायटेड होती आणि त्याहीपेक्षा जास्त दक्ष आणि तिचा स्पेशल टाईम होता हा. तेच क्षण ज्यांची वाट तिने त्याच्यावरच्या प्रेमाची जाणीव झाल्यानंतर पाहिली होती. चेक इन करून दोघे रूममध्ये आले. प्रवासाचा थकवा होता पण त्याहीपेक्षा सोबत घालवायला मिळणाऱ्या या मोमेंट्सची ओढ जास्त होती. झाग्रेब इंडियापेक्षा 4.5 तास मागे असल्यामुळे ते तसे दिवसाउजेडीच पोहोचले होते. जरा वेळ आराम करून मग आसपासचा परिसर फिरूया असा विचार करत दोघांनी जरासं खाऊन रिलॅक्स केलं. संध्याकाळी दोघे बाहेर पडले. झाग्रेबचं सुंदर आर्किटेक्चर पाहून दोघांचे दिल खुश झाले होते. म्युझियम पाहून तिथल्याच एका फेमस कॅफेमध्ये दोघांनी थोडं खाल्लं आणि रूमवर परतले. दक्ष फ्रेश होऊन आला आणि त्याने फोन चेक केला. कार्तिकचे काही मेसेजेस आले होते. ते चेक करून रिप्लाय करत तो तिकडेच सोफ्यावर बसला. दिशू, त्याने मोबाईलमध्ये डोकं घालत आवाज दिला. तिचा काहीच रिप्लाय आला नाही. दिशू, त्याने परत हाक मारली. Hey, looking for someone, त्याच्या मागून आवाज आला. या ते, असं म्हणत दक्ष मागे वळला आणि त्याचे डोळे मोठे झाले. दिशू, तो आ वासून तिच्याकडे पाहत होता. मरून कलरचा सॅटिन गाऊन. त्याला गुडघ्यापर्यंत स्लिट होती. चेहऱ्यावर रुळणाऱ्या खोडकर बटा. हलकासा मेकअप आणि डोळ्यात दिसणारे खोडकर भाव. दक्षने आवंढा गिळला. ती हळूच चालत त्याच्याजवळ आली. हॅलो हजबंड, तिने सेडक्टिव्हली त्याच्या चेहऱ्यावर बोट फिरवलं. तुझे इरादे नेक दिसत नाहीयेत दिशू, दक्ष अडखळत म्हणाला. तिला असं पाहून खरंतर त्याची विकेट उडाली होती. धडधड तर अशी वाढली होती की आता हृदय उडी मारून बाहेर येईल. एवढा हॉटनेस समोर असताना इरादे नेक कसे असतील मिस्टर कारखानीस? तिने त्याच्या गळ्यात हात गुंफले आणि तिच्या पापण्या फडफडल्या. तिने अलगद त्याच्या चेहऱ्यावर फुंकर मारली तसे त्याचे डोळे आपसूक बंद झाले.
तिने पुढे होऊन त्याच्या ओठांवर ओठ टेकवले आणि दक्षचे हात आपसूक तिच्या कमरेवर गेले. तिच्या स्पर्शाने तो धुंद होत होता. जरा वेळाने ती बाजूला झाली आणि त्याच्या डोळ्यात पाहत तिने जणू काही त्याला आव्हान दिलं. दक्ष मात्र त्या क्षणात स्वतःला हरवून पाहत होता. आज तिने स्वतःहून पुढाकार घेतला होता. त्याला तिला थांबवायचं नव्हतं. त्याचा हात धरून ती पुढे जात होती आणि तो भारावल्यासारखा तिच्यामागे चालत होता. तिने मागे वळून पाहिलं आणि तिच्या नजरेत दक्ष पुरता घायाळ झाला. त्याने आवेगाने तिला जवळ ओढलं आणि तिच्या ओठांना काबीज केलं. त्याच्या प्रेमळ स्पर्शात दीक्षा कधी त्याला स्वाधीन झाली तिलाच कळलं नाही. एकमेकांच्या सहवासात सुंदर सकाळ घालवून दोघे भटकंती करायला बाहेर पडले. झाग्रेबची सफर करून दुसऱ्या दिवशी ते डुब्रोवनिकला जाणार होते. तिकडून स्प्लिटची सैर करून त्यांची ट्रिप संपणार होती. क्रोएशियाचे सुंदर लँडस्केप्स, निळाशार समुद्र, अप्रतिम आर्किटेक्चर दोघांच्या मनाला भुरळ घालत होतं. करक नॅशनल पार्कमधल्या नॅचरल वॉटरफॉल्समधली मस्ती असो किंवा रोविंजचा ओल्ड टाऊन फील, तिथल्या स्विमिंग सायकलिंगसारख्या ॲक्टिव्हिटीचा आनंद लुटायचा असो किंवा प्लिटविस नॅशनल पार्कमधलं लश ग्रीन फॉरेस्ट, तिथले अप्रतिम लेक्स आणि वॉटरफॉल्स असोत किंवा पुलामधले सिरीन बीचेस असोत, दक्षच्या सोबतीने दीक्षा हे क्षण पुरेपूर जगत होती. दिवस मस्ती करण्यात सरायचा तर रात्र एकमेकांच्या स्पर्शात न्हाऊन निघायची. आज त्यांची क्रोएशियामधली शेवटची रात्र होती. दोघे दिवसभर भटकून एका कॅफेमध्ये शांतपणे गप्पा मारत बसलेले. दक्ष, काय अमेझिंग वाटतंय ना इथे? म्हणजे असं मस्त टेन्शन फ्री, स्वच्छंद. परत कधी असं निवांत येता येईल काय माहीत. दीक्षा कॉफीचा सिप घेत म्हणाली. इच्छा तिथे मार्ग दिशुडी. Let's sign a treaty. वर्षातून एकदा तरी निवांत असं काही दिवस आपल्यासाठी बाजूला ठेवायचे. खास आपल्यासाठी आपले असे स्पेशल मोमेंट्स. आपलं नातं नव्याने बहरतंय. पुढे त्याला पालवी फुटेल. आपण, आपली मुलं, आपली डेली रुटीन हे सगळं तर सुरूच राहणार आहे दिशू. पण या सगळ्यातही मला काही निवांत क्षण वेचायचेत फक्त तुझ्यासोबत. आपल्या अशा स्पेशल मेमोरीज बनवायच्यात. You know, कधी कधी ना सगळं बाजूला ठेवून आपल्या आयुष्यातल्या सगळ्या खास अशा व्यक्तीसोबत चार क्षण जरी घालवलेत ना तरी त्याची गोडी काही औरच असते. मला ना कुठलेच रिग्रेट्स ठेवायचे नाहीयेत. काश मी हे केलं असतं, काश मी ते केलं असतं. उद्या अचानक काही बरं वाईट जरी झालं ना तरी. दक्ष मनापासून बोलत होता. दक्ष प्लीज, दीक्षा जरा चिडून म्हणाली. काहीही काय बोलतोयस? Sorry Sweety, sorry. मला एवढंच म्हणायचं होतं की खूप कमी लोकांना आयुष्यात सेकंड चान्स मिळतो दिशू. तू गेल्यावर रोज बाप्पाला सांगायचो, अजून एक चान्स दे, कधीच निराश करणार नाही. त्याने ऐकलं माझं आणि see, Mr and Mrs Karkhanis are enjoying their honeymoon in Croatia. Daksh डोळे मिचकावत म्हणाला तशी दीक्षा खुदकन हसली. तू अख्ख्याच्या अख्ख्या कार्टून नेटवर्क चॅनल आहेस, माहिती आहे ना तुला? तिने त्याचे केस विस्कटले. दिशू यार, बाकी सगळं चालून जाईल, पण मेरे केस की केस बहुत सिरियस केस है.
मेरे काले घने मुलायम अनमोल बाल. दक्ष नाटकी आवाजात म्हणाला. इंडिका इझी डाय का कमाल. दीक्षा खुदूखुदू हसत म्हणाली. हाहा, व्हेरी फनी. दक्षने तोंड वाकडं केलं. आं. तिने त्याचा गाल ओढला. ए दक्ष, चल ना आज असं एकदम let loose करूया. मस्त कुठेतरी पार्टी करूया. You and me. घुमेंगे फिरेंगे नाचेंगे गाएंगे ऐश करेंगे और क्या. दीक्षाने डोळा मारला. आय हाय, मेरी बीवी को पार्टी शार्टी करनी है. Never fear when is Daksh is here. दक्षने collar उडवली. दोघे रूमवर येऊन मस्त रेडी झाले आणि बाहेर पडले. दक्ष दीक्षाला क्रोएशियातल्या फेमस बार्सपैकी एक असलेल्या जागी घेऊन आला होता. तिथल्या माहोलची धुंदी चढली नाही तरच विशेष. दोघे मस्तपैकी म्युझिकवर थिरकत होते. नाचून दमल्यावर डिनर करून दोघे रूमवर आले. दक्षने रूमचा दरवाजा उघडला आणि दीक्षाला घेऊन आत आला. ती अजूनही डान्सच्याच मूडमध्ये होती. मग काय, असा चान्स सोडेल तो दक्ष कसला? त्याने लगेच मोबाईलवर गाणं प्ले केलं. दक्षने दीक्षाचा हात पकडून तिला जवळ ओढलं. तिच्या डोळ्यात पाहत दक्ष गुणगुणत होता आणि दीक्षा त्याच्यासोबत हरवत होती. दक्षने तिला गोल फिरवून मिठीत घेतलं. दीक्षाने त्याच्या गळ्यात हात गुंफले. तिच्या केसांना कुरवाळत दक्षने तिच्या चेहऱ्यावर हळूवार ओठ टेकवायला सुरुवात केली. दक्ष तिच्या नजरेत पाहत स्लो डान्स करत होता. जणू काही त्याच्या डोळ्यातून मनातले भाव व्यक्त करत होता. आपसूक दीक्षाचे डोळे भरून आले आणि ना ना म्हणता एक चुकार अश्रू गालावर ओघळलाच. दक्षने तिच्या कपाळावर ओठ टेकवले. दोघे एकमेकांच्या नजरेत सारं काही विसरून गेले होते. I love you Daksh. दीक्षा त्याच्या मिठीत शिरत म्हणाली. Love you too Dishu. त्याने मिठी घट्ट केली. ही ट्रिप त्यांच्या आयुष्यातले काही अविस्मरणीय क्षण त्यांच्या ओंजळीत टाकून गेली होती. जे ना ती विसरणार होती ना तो. परत असेच सुखाचे क्षण वेचायचं एकमेकांना प्रॉमिस करत दक्ष दीक्षा मुंबईत परतले. क्रोएशियाची एवढी मस्त सफर करून आल्यावर आता वेळ होती परत एकदा रुटीन सुरू करायची. अलार्म वाजला तशी दीक्षाला जाग आली. आदल्या दिवशीच दोघे मुंबईत परतले होते. त्यामुळे क्रोएशिया आणि त्याहीपेक्षा जास्त हनीमूनचा हँगओव्हर दोघांवरही होता. दक्ष. ती त्याच्या कुशीत शिरली. तो चुळबुळला आणि त्याने तिला कवटाळलं. दिशुडी, झोप ना थोडा वेळ. उठ ना, ऑफिस आहे ना. दीक्षा त्याच्या गालावर डोकं घासत म्हणाली. सुट्टी घेऊया का? दक्ष आळसावलेल्या आवाजात म्हणाला. Let's continue with our honeymoon. त्याने तिच्या गालावर ओठ फिरवले. ओय आळसुट्या, तुझं बरं आहे. तुसी बॉस हो, आमच्यासारख्या बापड्या एम्प्लॉईजना पर्याय नसतो बाबा. दीक्षा गरीब चेहरा करत म्हणाली. तुलाच हौस आहे ना? आपल्या ऑफिसचे दरवाजे कायम खुले आहेत तुझ्यासाठी. मी विचारलंही होतं तुला, तूच नाही म्हणालीस. दक्ष तिच्या गालावर ओठ टेकवत म्हणाला. थोडे दिवस रे. प्रोजेक्ट असं अर्धवट कसं सोडू? आधीच लग्न आणि बाकी सगळ्यात कामाकडे दुर्लक्ष झालंय माझं. प्रोजेक्ट संपू देत, मग रिझाईन करते. दीक्षा त्याचे गाल ओढत म्हणाली.
Okay. I miss you in office Dishu. तुला आठवते ना किती छळायचो मी तुला? यार मज्जा यायची. त्यात तुझे ते एक्सप्रेशन्स आणि युनिक शब्द. एनर्जी बूस्ट होते ते माझ्यासाठी. दक्ष हसत म्हणाला. थोडे दिवस थांब. Dishu will be back. दीक्षाने तोऱ्यात सांगितलं. Can't wait. दक्षने तिला जवळ ओढून घेतलं. ब्रेकफास्ट वगैरे आवरून दक्ष ऑफिसला निघून गेला. दीक्षाला तिच्या मुंबई ऑफिसमध्ये एकदा मीटिंगसाठी जायचं होतं. तीही तिचं आवरून बाहेर पडली. तिच्या ऑफिसपाशी पोचून तिने कार पार्क केली आणि वर जाणार तोच तिचं लक्ष समोरच्या कॅफेत गेलं. दिव्या? तिच्या भुवया उंचावल्या. आज उत्पलचा हाफ डे होता, त्यामुळे दिव्या आणि तो सकाळीच भेटले होते. दोघे त्यांच्याच नादात गप्पा मारत होते. दिव्याच्या चेहऱ्यावर स्माईल होती आणि तिच्या हातावर उत्पलचा हात. दीक्षा लांबून त्यांना पाहत होती. मीटिंगचं डोक्यात आलं आणि तिने त्यांच्यावरची नजर वळवली. पर्याय नव्हता, मीटिंग तर अटेंड करावीच लागणार होती. पण आजच्या आज या प्रकरणाचा सोक्षमोक्ष लावायचा ठरवून ती आत निघून गेली. दक्ष ऑफिसला आल्यापासून अपडेट्स घेण्यामध्ये बिझी होता. तो जरी फिजिकली ऑफिसला येत नसला तरी ऑफिसमधली प्रत्येक खबर त्याच्याकडे होती. तो त्याचं काम करत होता की कार्तिक त्याच्या केबिनमध्ये डोकावला. दक्ष, त्याने आवाज दिला. ये ना, दक्ष लॅपटॉपमध्ये पाहत म्हणाला. काय राजे, हनीमून जोरदार झालेला दिसतोय. चेहरा बघ स्वतःचा, कार्तिक त्याला चिडवत म्हणाला. कार्तिक, तुला नाही वाटत तू हा डायलॉग तुझ्या बहिणीला मारायला हवास? I mean usually मुलींना म्हणतात ना, ओ you R glowing वगैरे वगैरे, दक्ष डोळे मिचकावत म्हणाला. हो, पण तुमची केस जरा वेगळी आहे ना. काय आहे इकडे माझ्या बहिणीपेक्षा तुलाच जास्त घाई झाली होती हनीमूनची, कार्तिक डोळा मारत म्हणाला. कार्त्या, विसरू नकोस, तेरा भी दिन जल्दी आएगा, दक्ष इव्हिल स्माईल करत म्हणाला. बरं बोल, काय अपडेट्स? नेक्स्ट वीकमध्ये आपल्या जेसीच्या प्रोजेक्टसाठी प्रेझेंटेशन आहे त्यांच्या मुंबई ऑफिसमध्ये. Daksh, the team has worked really hard for this. I wish की हा प्रोजेक्ट आपल्यालाच मिळावा. It would be another feather in our cap, Kartik म्हणाला. I trust you guys, so don't worry, Daksh हसून म्हणाला. कार्तिक आणि तो बरंच काही डिस्कस करत होते. तारिका ऑफिसला आलेली खरी, पण तिच्या डोक्यात उत्पलचं बोलणं घुमत होतं. दक्षशी या विषयावर कसं बोलायचं हाच विचार राहून राहून तिच्या डोक्यात येत होता. त्यात उत्पलही आज हाफ डेने येणार होता. तिचं मन बेचैन झालं होतं. कसं बोलावं, काय करावं. ती फक्त लॅपटॉप ओपन करून बसली होती. पण कामावरून लक्ष कधीच उडालं होतं. तारिका, अनुपने तिला हाक मारली तशी ती एकदम भानावर आली. येस सर, तिने त्याच्याकडे पाहत विचारलं. तर फ्रेंड्स, आजचा भाग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.